मित्रांनो, आता वर्तमान काळात जी घोषणा दिली जाते, कटोगे तो बटोगे, कटोगे तो बटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे, ही जी घोषणा दिली गेली आहे आणि ती सुद्धा योगी आदित्यनाथ याने, योगी आदित्यनाथ सुद्धा एक त्याच परंपरेमधले आहेत, त्यांनी ही घोषणा दिलेली आहे. ह्या घोषणेची आणि संत परंपरेशी काय संबंध आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, वास्तव काय आहे तर महाराष्ट्र भूमी ही संतांची मांदियाळी आहे. मित्रांनो, इथे अनेक संत जन्माला आले, संतांचा महापूरच आला होता असं म्हणायला पण हरकत नाही. मित्रांनो, आता वर्तमान काळात जी घोषणा दिली जाते, कटोगे तो बटोगे, कटोगे तो बटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे, ही जी घोषणा दिली गेली आहे आणि ती सुद्धा योगी आदित्यनाथ याने, योगी आदित्यनाथ सुद्धा एक त्याच परंपरेमधले आहेत, त्यांनी ही घोषणा दिलेली आहे. ह्या घोषणेची आणि संत परंपरेशी काय संबंध आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंख या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, मी जे हे शृंखला घेऊन आलो आहे, हे जे वास्तव तुमच्यासमोर ठेवतो आहे, हे राजकीय विश्लेषण जे करतो आहे ते वास्तवावर करतो आहे. आज आपण इतिहासाकडे बघणार आहोत. इतिहास आणि वर्तमान काळ याचा मेळ घालणार आहोत. मित्रांनो, इतिहासात एक गोष्ट घडून गेली, संत परंपरा, आणि तो सर्व संत परंपरेचा एक महापूर आला होता महाराष्ट्रात. म्हणून आपण काय म्हणतो, महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणतो, मायंदळी म्हणतो, मांदियाळी म्हणतो. मित्रांनो, अशा या मांदियाळीमध्ये, या भूमीमध्ये, त्या संतांच्या परंपरेमध्ये आता वर्तमान काळामध्ये जी घोषणा दिली गेली त्या संतांच्या परंपरेमध्ये परंपरेचा आणि त्या घोषणेचा काय संबंध आहे? मित्रांनो, आपण इतिहास बघितला तर तो इतिहास कुठला होता? मोगलांचा इतिहास होता, मुसलमानांचा इतिहास होता, पक्री पर परकीय आक्रांतांचा आक्रमणाचा तो इतिहास होता. आणि त्या विरोधात भारतातील राजे रजवाडे नामहरण झाले होते, भारतातील जनता त्राहिमाम झाली होती. आणि त्या परिस्थितीमध्ये, त्या वेळेला, त्या स्थितीमध्ये ह्या संतांनी जन्म घेतला, संतांचा महापूर आला आणि हा का आला? मित्रांनो, त्यावेळीसुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला होता. जाती विद्वेष, जाती विद्वेष, एक रहोगे तो नेक रहोगे. मित्रांनो, लक्षात आलं का? काय तर जाती विद्वेष. त्यावेळी अनेक संत अनेक जातीमध्ये जन्माला आले, अनेक जातीमध्ये, ज्या ज्या काही तथाकथित जाती आहेत, मी कुठल्याही जातीला मानत नाही पहिली गोष्ट, म्हणून मी त्याला उल्लेख काय करतोय, तथाकथित जाती. त्या जातींमध्ये अनेक संत जन्माला आले आणि त्यांनी आपले विचार ह्या जगाला दिलं, रयतेला दिलं, जनतेला ठेवलं. आणि त्या विचारावरती आज महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण भारत आपला पाया मजबूत मजबूतीने ठेवून आज उभा आहे. मित्रांनो, ही जी परंपरा निर्माण झाली त्यावेळी शस्त्राची धार दो बोथट झाली होती, शस्त्रांची धार बोथट झाली होती. जी बाहुबल होतं महाराष्ट्रामध्ये त्याला एक कुठेतरी एक कमजोरी आली होती आणि ते बाहुबल एक गुलाम झालं होतं, त्यांनी गुलामगिरी पत्करली होती आणि ह्या बादशांच्या बादशांचे ते जहागीरदार झाले होते, त्यांचे ते हुजरे झाले होते असंही म्हणायला हरकत नाही. आणि हे जे जे कोण छोटे मोठे राजे रजवाडे होते ते फक्त आपलं कुटुंब, आपला परिवार आणि आपलं स्वतःचं आयुष्य याच्यापुरते मर्यादित झाले होते. त्यांना ना भारतीय जनतेशी, भारतीयाच्या रयतेशी संबंध होता, ना त्या समाजाशी संबंध होता. त्यांना फक्त स्वतःचा परिवार, स्वतःचा स्वतः आपण, स्वतःचं कुटुंब, त्यामुळे ते ह्या मोगलांच्या पुढे नतमस्तक झाले होते. आणि अशा काळात त्यांना जागृत करण्यासाठी, त्यांना नवी उमेद देण्यासाठी ह्या संतांचा हा महापूर आला होता. ही संत परंपरा सुरू झाली आणि या संत परंपरेतून काय गोष्ट निर्माण झाली तर हा विभाजित झालेला हिंदू भारतीय काय झाला, एकजूट व्हायला सुरुवात झाली. हा विभाजित झालेला, एकदम म्हणजे दोफाड झालेला असा जो समाज आहे, असा जो भारतीय आहे, तो काय झाला, एकजूट व्हायला सुरुवात झाली. जे सनातनपासून दूर गेले होते, जे सनातनपासून दूर गेले होते ते परत सनातनशी जोडले जाऊ लागले. मित्रांनो, त्या काळात भारतीय मुसलमान बनायला लागले होते, आपला धर्म परिवर्तन करायला लागले होते. कशाच्या भीतीमुळे? त्या त्या शस्त्राच्या भीतीमुळे.
मग तो मराठा असो किंवा आणखीन कोणी असो, मराठा म्हणजे जो महारा महाराष्ट्रात राहतो तो मराठा, त्या मराठ्याबद्दल बोलतोय मी, मग तो कोणी असो. हा पुरा भारतवर्ष काय झाला होता? दीनदुबळा झाला होता. कारण त्यांच्या शस्त्राची धार बोथट झाली होती आणि ज्यांच्यावरती त्यांचा विश्वास होता, ज्यांना ते आपले समजत होते, ज्यां ज्यांच्याकडे त्यांनी नेतृत्व सोपवलं होतं, ते गुलाम झाले होते. ते कोण झाले होते? ते गुलाम झाले होते. आणि ह्या आक्रांतांचे ते गुलाम झाले होते, या बादशांचे गुलाम झाले होते. अशा परिस्थितीत या संतांनी जन्म घेतला, ही परंपरा सुरू झाली आणि त्याने एकच मार्गदर्शन केलं, बटोगे तो कटोगे. आता सोप्या भाषेत, सरळ भाषेत जी घोषणा दिली गेली, बटोगे तो कटोगे, अशा प्रकारे ती घोषणा दिली नाही गेली होती की अशा प्रकारे त्यांनी जनतेला ते सामोरे गेले नव्हते, जनतेमध्ये त्यांनी प्रबोधन नाही केलं होतं अशा स्पष्ट भाषेत. पण त्यांचं जे प्रबोधन होतं, त्यांचे जे विचार होते, त्यांची जी मागणी होती, त्यांचे जे उद्देश होते, उद्दिष्ट होते, ते हेच होते सरळ साध्या भाषेत, ते म्हणजे बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि त्यातूनच, ह्या संतांच्या परंपरेतूनच, ह्या संतांच्या मांदियाळीतूनच एक पंथ जन्माला आला. एक तो पंथ जन्माला आला म्हणजे वारकरी. वारकरी, वारकरी शब्दाचा अर्थ समजून घ्या त्या वारकऱ्यांचा. फक्त चालत चालत जाणारा, ते ढोल ताशे वाजवणारा, ते मृदुंग बडवणारा, ते टाळ चिपळ्या वाजवणारा वार वारकरी नव्हे मित्रांनो. वार म्हणजे आघात करणारा, वार म्हणजे आघात करणारा तो वारकरी. आणि त्यांनी कशावरती आघात केला, तर आपण जो हिंदू आहे, जो भारतीय आहे, जो गुलाम झाला आहे, जो ज्याच्या शस्त्राची धार बोथट झाली आहे, त्यांच्या मनावरती वार केला, त्यांच्या मनावरती वार केला. तो वार काय केला? जागृत करण्यासाठी, त्यांना सचेत करण्यासाठी, त्यांना सावध करण्यासाठी असा तो वारकरी वारी करायला लागला, पंढरपूरची वारी करायला लागला. आणि त्या पंढरपूरच्या वारीमध्ये ज्यावेळी तो निघायचा त्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी, त्यावेळी तो ज्या ज्या गावातून जायचा त्या त्या गावात तो प्रबोधन करायचा. हे संत त्या वार वारीमध्ये सम्मिलित व्हायचे आणि प्रबोधन करायचे.
काय करायचे प्रबोधन? एक रहोगे तो नेक रहोगे, बटोगे तो कटोगे. म्हणजे मी ह्या भाषेत सांगतोय, मला काय समजायचं आहे, समजवायचं आहे तुम्हाला, हे तुमच्या लक्षात आलं असेल. ह्या भाषेत ते बोलत नव्हते, पण त्यांना जे सांगायचं होतं तात्पर्य ते हेच होतं, एक रहोगे तो नेक रहोगे, अन्यथा बटोगे तो कटोगे. हा त्याचा तात्पर्य तात्पर्य होता, हा त्याचा सारांश होता. मित्रांनो, अनेक संत होऊन गेले. संत तुकाराम, ज्ञानेश्वर, संत नामदेव, अनेक संत होऊन गेले. त्या अनेक संतांनी हेच प्रबोधन केलं. थोडक्यात त्यांना हेच सांगायचं होतं, हे धर्मयुद्ध आहे. हे कुठलं युद्ध आहे? तर धर्मयुद्ध आहे. आता हे धर्म जर जिवंत राहिला पाहिजे, तो अबाधित राहिला पाहिजे, तर आपल्याला ते युद्ध लढावं लागेल. आणि ह्यातूनच एक छत्रपती जन्माला आले, एक हिंदवी स्वराज्य स्थापन झालं. ह्यातूनच एक छत्रपती जन्माला आले, एक हिंदवी स्वराज्य स्थापन झालं. ह्याच विचारातून, ह्याच विचारधारेतून बटोगे तो कटोगे, धर्म संरक्षणासाठी, धर्मरक्षणासाठी एक छत्रपती जन्माला आले, शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना मार्गदर्शन कोणी केलं? तर त्यांच्या मातोश्री जिजाबाई, जिजामाता, मासाहेब. मित्रांनो लक्षात घ्या, बाकी त्यांचे सहकारी असतील, त्याचे गुरुवर्य असतील, त्यांच्याबद्दल आपण आता वाच्यता नाही करत आहे. आपण काय समोर ठेवतोय, काय मांडण्याचा प्रयत्न करतोय, तर तो इतिहास, तो संतांचा इतिहास, ती संतांची परंपरा ही जन्माला का आली? त्याला कारण ज्या आक्रांतांनी आम्हाला गुलाम करून ठेवलं होतं, या महाराष्ट्राला, या भारताला गुलाम करून घेत करून ठेवलं होतं, त्या जोखडातून बाहेर काढण्यासाठी. आणि त्यातूनच हा एक संप्रदाय सुरू झाला, तयार झाला, म्हणजे वारकरी. आणि त्यांनी वार कशावर केला? तर आपल्या भीतीवरती. आपली भीती म्हणजे कोण? तर जनतेमधली भीती, असुरक्षितता, आपल्यामध्ये असुरक्षितता, आपला जो बाहुबल आहे, आपली जी ताकद आहे ती आपण विसरलो होतो. त्याच्याकडे आपलं परीक्षण करण्याचे आपल्याकडे वेळ नव्हता किंवा बघण्याचा दृष्टिकोन नव्हता. तो दृष्टिकोन त्यांनी निर्माण केला. तुमच्याकडे बाहुबल आहे, तुमच्याकडे ताकद आहे, तुमच्याकडे क्षमता आहे लढण्याची, ह्या गुलामगिरीतून बाहेर पडण्याची आणि त्यातूनच छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. मित्रांनो, लक्षात आलं का? बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे, हे इतिहासातच आपल्याला सांगितले आहे. ते सांगितलं आहे कोणी? ते संतांनी आणि त्या वारकऱ्यांनी. मग ते तुकाराम महाराज असो, त्या वारी वारीमध्ये तुकाराम महाराज असायचे, ज्ञानेश्वर असायचे, नामदेव असायचे, अनेक संत सम्मिलित असायचे, चोखामेळा असावा असायचे, अनेक संत. नाव घेवडं तेव नाव घ्यावं तेवढं कमी आहे, कारण त्याचा महापूर आला होता, त्या संतांचा महापूर आला होता. आणि ह्या महापुरामध्येच ह्या महापुरामध्येच कोण वाहून गेलं? तर हे आक्रांता वाहून गेले. मित्रांनो, लक्षात घ्या, या संतांच्या महापुरामध्ये हे आक्रांता वाहून गेले. हे जे मोगल आहेत हे वाहून गेले, हे मुसलमान आक्रांत आहेत ते वाहून गेले. आणि आता तुम्हाला ह्या वर्तमान काळात तेच दिसून येते. परत एकदा ह्यांनी आपल्या माना वर काढलेले आहेत, परत एकदा ह्यांनी आपली माना वर काढलेले आहेत. आणि त्या सज्जाद नोमानी सारखे अनेक मुल्ला मौलवी, अनेक त्या ओवैसी सारखे नेते आज खुलेआम धमक्या देत आहेत, खुलेआम आव्हान करतायत. आणि त्या आव्हानाला, त्या खुलेआम धमक्यांना झुगारून लावण्यासाठी आज परत एका योगीने, एका संताने, त्या मांदळीतील, त्या मांदियाळातील एका संताने, योगी आदित्यनाथ, संतच आहेत ते मित्रांनो, ते संतच आहेत. ज्यावेळी शास्त्र संपतो, शास्त्राला कुठेतरी, शास्त्र जिथे मर्यादा येतात तिथे शस्त्र उठवलं जाते. जिथे शास्त्राला मर्यादा येते तिथे शस्त्र उठवलं जाते आणि तीच शस्त्र आता या योगी आदित्यनाथ यांनी उचललेली आहे. मित्रांनो, हे आपण ह्या दृष्टीने बघणं गरजेचं आहे, ह्या दृष्टीने ते समजणं गरज गरजेचं आहे. तो दृष्टिकोन असलं सम गरजेचं आहे. तो दृष्टिकोन कुठला आहे? तर संतांची मांदियाळी, संतांची परंपरा, वारकरी. आणि हा वार त्यांनी केलेला आहे वारकऱ्यांनी. ते वारकरी कुठले आहेत? तर योगी आदित्यनाथ. यांनी हा कुठला वार केला आहे? बटोगे तो कटोगे, एक रहोगे ते न नेक रहोगे. हे तुम्ही समजून घ्या, उमजून घ्या, त्याचा उद्देश, त्याची उद्दिष्ट लक्षात घ्या.
त्याचा दृष्टिकोन लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही छोटी गोष्ट नाही, ही सामान्य गोष्ट नाही आहे, ही अगाध आहे. अन्यथा परत एकदा आपण मोगलांचं जोखड मानेवर घेऊ आणि परत एकदा गुलाम होऊ, या स्थितीकडे आपण चाललो आहे. कारण काय होते, जनसंख्या वाढतीये. हे जे अल्पसंख्यक आहेत अल्पसंख्यक आहेत असं बोलत बोलत ते आता बहुसंख्यक होण्याच्या दिशेने वाटचाल करतायत. आणि त्या ओवैसीने सरळ सरळ आव्हान दिलेलं आहे, पंधरा मिनिट पंधरा मिनिट आताच्या भाषणांमध्ये, अरे पंधरा मिनिट अभी है बाकी है, पंधरा मिनिट अभी बाकी है, तो सांगतोय. त्याच्या भावाने जी धमकी दिली होती, पंधरा मिनिट पोलिसांना हटवून टाका, आम्ही काय करतो बघा या हिंदूंचं. मित्रांनो, सज्जाद नोमानी नोमो नोमानी तेच करतायत, अनेक मुल्ला मौलवी तेच करतायत. मित्रांनो, त्यांना दोष देण्यात अर्थ नाही आहे. ते आपली विचारधारा चालवणार, त्यांचे संस्कार जसे आहेत तसे ते वागणार. आपण त्यांना दोष का देतोय? आपण त्यांच्यावरती बोट का ठेवतोय? झोपलेलो तर आम्ही आहोत, आम्ही संभ्रमित झालोय, आमची दिशाभूल झाली आहे, आम्ही काय झालोय, गुलाम झालोय. कोणाचे? तर हे जे नेते आहेत, धर्मनिरपेक्षेचे मुखवटे घालून बसलेले जे नेते आहेत त्यांचे आम्ही गुलाम झालो आहे. आणि ती ते जशी दिशा दाखवत आहेत, जशी दिशा देत आहेत, त्या दिशेप्रमाणे आपण भरकटतोय. हे मनोज जरांगे, एक मनोज जरांगे सारखी एक व्यक्ती उभी झाली. त्या व्यक्तीचा कुठेही राजकीय परिवा परिला ह्याच्यात परिवेक्षामध्ये कुठेही नाम नामोनिशाण नव्हते. ती एवढी मोठी होते, तिला राजकीय एक परिवल हे तयार होतं. म्हणजे तुम्ही विचार करा, राजकीय महत्त्व तयार तयार होतं. ते कसं काय झालं, कोणी निर्माण केलं, कसं निर्माण झालं, रातोरात कसं झालं? तर ह्याच्यामागे जे कोण धर्मनिरपेक्ष किडे आहेत, धर्मनिरपेक्षतेचे किडे आहेत, ते आतून पोखरतायत. आता हे धर्मनिरपेक्षतेचे किडे कोण आहेत ते तुम्ही ठरवा. आता मी कोणाचाही उल्लेख नाही करणार, त्या किड्यांचा उल्लेख नाही करणार, त्या वाळवीचा मी उल्लेख नाही करणार. ती आतून पोखरते, तु तुम्हाला आतून पोकळ करते, आतून तुम्हाला खोकला करते. आता निर्णय तुमच्या हातात आहे. ती वाळवी पूर्ण शरीराला तुमच्या लागावी, तुमच्या घरादाराला लागावी, तुमचं अस्तित्व मिटे मिटवेपर्यंत तिने आपला वेग वाढवावा की काय करावं.
ह्याला कारणीभूत कोण आहे हे तुम्ही ठरवा. येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे हा तुमच्या हातात आहे, हा तुमच्या हातात आहे. मतं देणं हा तुमचा अधिकार आहे. पण तुम्हाला मी इतिहास ऐकून दाखवला, इतिहास इतिहासाबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती दिली, त्या संतांच्या परंपरेबद्दल बोललो, त्या वारकऱ्यांच्या परंपरेबद्दल बोललो. संत आणि संत का जन्माला आले, तो महापूर का आला हे तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. आणि त्या महापुरानंतर एक ह्या रयतेचा राजा ह्या रयतेचा राजा निर्माण झाला, छत्रपती शिवाजी महाराज. ह्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, मराठा आणि ब्राह्मण असा एक खेळ रंगवला जातोय. मित्रांनो, जर ब्राह्मण ब्राह्मण हे विद्वेष पेरलं जाते, मग जे पेशवे होते ते कोण होते? या पेशव्यांनी मराठ्यांचा झेंडा अटकेपार नेऊन लावला, मडा मराठ्यांचा झेंडा अटकेपार नेऊन लावला. त्या पेशव्यांना तुम्हाला नाकारावं लागेल, त्या बाजीरावांना तुम्हाला नाकारावं लागेल, त्या रघुनाथ रावांना तुम्हाला नाकारावं लागेल, त्या ब्राह्मणांना तुम्हाला नाकारावं लागेल. हे ब्राह्मण आणि मराठा हा जे विष पेरलं गेलं आहे, हे जे भेद निर्माण केले, ह्याला कारण कोण आहे? तर हे धर्मनिरपेक्षेचे धर्मनिरपेक्षतेचे किडे. आता हे किडे कोण आहेत, ही वाळवी कोण आहे, हे तुम्हाला सर्वश्रुत आहे. आता त्या वाळवीला रोक रोखण्यासाठी एक आपल्याला फवारणी करणं गरजेची आहे, कीटकनाशक मारणं गरजेचं आहे. ते कीटकनाशक तुम्ही कसं माराल, तर आपल्या मतातून, आपल्या एका बोटातून. ते बोट ई व्ही एमवर देताना योग्य संघटनेला तुम्हाला मत द्यायचं आहे, योग्य व्यक्तीला नव्हे तर योग्य संघटनेला मी असं म्हणतोय. कारण आता संघटना ही महत्त्वाची आहे. एखादी योग्य व्यक्ती आहे की नाही आहे ही एक दुसरी गोष्ट आहे, ही आता दुय्यम झालेली आहे, ती आता महत्त्वाची नाही आहे. आता संघटना महत्त्वाची आहे, तो पक्ष महत्त्वाचा आहे. तर त्या संघटनेच्या त्या चिन्हावरती तुम्हाला बोट दाबायचे आणि त्या संघटनेला तुम्हाला जिंकून आणायचे. जी संघटना हिंदीत हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व. गर्व से कहो हिंदू है. हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं हीच श्री स्त्रीची इच्छा. ही विचारधारा, ही छत्रपतींची विचारधारा घेऊन चालणारा जी संघटना आहे, जो पक्ष आहे, त्या पक्षावरती, त्या पक्षाच्या चिन्हांवरती ते हे बोट दाबून काय करायचं आहे, त्या पक्षाला तुम्हाला जिंकून आणायचं आहे. हिंदवी स्वराज्य व्हावं हीच स्त्रीची इच्छा. आणि हे कोणाचे उद्गार आहेत? तर साक्षात ह्या रयतेचे राजे, ह्या महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आता ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायचा आहे की त्यांचा मान ठेवायचा आहे, त्यांची मान उंचवायची आहे, हे तुमच्या हातात आहे. निर्णय तुमच्या हातात आहे. आणि मी तुम्हाला साम्यता दाखवून दिली आहे. बटोगे तो कटोगे हा ही जी घोषणा दिली आहे त्या घोषणेमध्ये आणि संतांच्या परंपरेमध्ये, त्या मांदियाळीमध्ये आणि त्या वारकऱ्यांमध्ये काय साम्यता आहे हे तुमच्या लक्षात आणून दिलेलं आहे. त्यांनीसुद्धा त्यावेळेला डायरेक्ट इनडायरेक्टली हीच घोषणा दिली होती. ती घोषणा कोणती होती? बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे. निर्णय तुमच्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये द्या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.